माय बाई, कोणाचा phon आहे? हे विकीचा phon आला का? माय बाई. हॅलो, हां बोलू की.
काय मुन्नी, हां तुला phon करायचं ध्यानच येत नाही.
अरे घरी असल्यावर phon नाही करता येत, आई राहते घरी, मग कसं phon करू? हां
काय गाड्या, तुला ध्यानच नाही येत. ध्यान आलं तर बरोबर phon करतं माणूस कसं बी. एवढे एवढे बहाणे नाही देत phon करायचे. तुला ध्यानच नाही येत बाबा मपलं तर.
नाही ना रे विकी, ध्यान येत नाही तर कसं आहे मला. हम्म, मग कसं असतं घरात असल्यावर, आणि जर आईला कळायला पकडलं तर जे बोलणं होतं ते बी बोलणं होणार नाही आपलं, माहिती का?
बरं जाऊ दे, कधी भेटणार आहे तू आता? किती दिवस झाले आपल्याला भेटून?
आता कॉलेजला आल्यावर, आता कॉलेज चालू झालं ना, मग तिथे भेटायचं ना आपण. हं?
कॉलेज चालू व्हायला अजून दोन तीन दिवस बाकी आहे. मला दम नाही का तोपर्यंत तुला पाहिल्याशिवाय जमत नाही का मला. लवकर भेटायली मला लवकर.
हम्म, आज नाही जमत बाप्पा, आज तर नाही शक्य.
मुन्नी, कोणचा phon आहे? कोणाला बोलायला तू?
<laughs> कोणता नाही, कोणता नाही, कुठं कोणता आहे, कुठं कोणता आहे, कोणता नाही. मी त्या मैत्रिणीला लावत होते पण मग मधातच तू आली, लागलाच नाही.
असं का? मग एवढी घाबरली काऊन का?
कुठे कुठे घाबरले मी? काही पण का आई, कुठे घाबरले दाखव बरं. हम्म.
हम्म, बरं.
अगं आई, अं, कॉलेजची पुस्तकं घ्यायची होती ना, कधी आणती?
अगं ते बाबा, तू जाय ना बाजारला आणि घेऊन या मग पुस्तकं. काय लागलं वह्या पेनं काय लागते तुला ते कपडे गिपडे. हं?
अं, बरं चालतं, बाबा संग जाते मग.
हां चल नाही मग जायचं वावरात सखूबाईच्या. कालचं काही झालं नाही सरकी लावून अजून द्यायची, आज बी जायचं लावायला.
हो जाय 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 तू, जाय तू जाय.
मी येऊस संध्याकाळी स्वयंपाक करून ठेवायचं बरं का. हो
हो ना, हो ना, करीन ना स्वयंपाक. जाय लवकर जाय, संध्याकाळ वाट पाहू राहिला जाय.
नाही एवढं लवकर कुठं, अकरा वाजता जायचं वावरात. आजचे नऊ वाजले. उलट आज लवकर आवरलं म्हणून लवकर उठले सकाळी, लवकर आवरलं म्हणून. दुसरं काय.
हम्म, आ- अकरा वाजता जायचं का? बरं अकरा वाजता जाय मग.
चल तोपर्यंत बसले तर शिक. का गं मुन्नी, ते त्या मैत्रिणीचं लग्न झालं का हो?
अं, कोणत्या ग आई, कोणत्या?
काय एकदा आपल्या घरी आलती पाय.
अच्छा हां हां, झालं तिचं लग्न झालं. अं, चांगलं झालं. तिचं नवरा काहीतरी नोकरीला म्हणते बाई. अं, झालं पाय.
अच्छा अच्छा, माय तोच राहिला हो माय. आता पुढं होईन पाय तो बी, पुढं करून टाकू तो, उरकून टाकू.
नाही बाई आई, मला लय लय शिकायचं बरं का, मला नाही करायचं लग्न सध्याच, मला लय शिकायचं आहे.
हं, किती शिकती माय? <laughs> आता बरंच शिकली ना, बस झालं आता. अं, आपल्या तिकडे तर बारावी झाल्या झालं लग्न करून टाकते पोरीचं. इथं कोण शिकत नाही तुला तरी काय आता. अं, तू सेकंड इयर पुढं थर्ड इयर होऊन जातो. हं, लग्न केलं चालून जातं.
नाही नाही, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, मला छान जॉब करायचा, मग मग मला लग्न करायचं.
बरं माय, तसं तुला वाटतं तसं करू आपण. हं, जाऊ दे.
का गं मम्मी, आज पण जायचंय तुला सरकी लावायला?
हो बाई, काय करायचं नाही बोल ना.
काय नाही, असं विचारलं अं, जायचं का म्हणून. आता शाळा चालू होणार आहे माझ्या, तर मग अं, मी जात जाईन शाळेमध्ये, तू कामाला जात जाशील, मग आपल्या घरी कोणीच राहणार नाही. हा, मग आपल्या घरी लॉक लावायला लागते नाही का बरं?
हां माय, मग कुलूप लावून घ्यावं लागेल आपल्या घराला. हां मग आता कोण राहणार आहे घरी? तू शाळात, मी अं, जा जाईन तर वावरात, मग घरी कोण राहणार आहे? आणि काय बापाचं काही ठिकाण राहत नाही मग.
हा मम्मी, मग मी नाही काय करत जाईन, तू वावरातून आली ना, मी स्वयंपाक करून ठेवत जाईन, छान छान भाजी पोळ्या अं, सगळं काम करून ठेवत जाईन, झाडून झुडून. हा?
<laughs> नाही नाही नाही, काही गरज नाही त्याची. तू काही नाही करायचं माय, तू लहान आहे अजून. मोठी झाली का मग करायचं तू काम, हं? आता तू छोटीशी आहे बाया. लेकरू लेकरा तुला म्हणलं तेवढंच मला बरं वाटलं हो माय. म्हणलं तेवढंच लय बरं वाटलं मला. लेच गुण लेकरू व्हायला लागले, लेच गुण लेकरू हो माय.
अं, मम्मी, आपली आजी कधी येणार आहे गावाहून?
अं, येईन आता तुझ्या जायले दोन धाम का चार धाम करायला जायले आणि तेव्हा येईन तिकून. मग काय आता जरी बरं झालं बाई तुझ्या आज्यावर, काय माहिती अजून काय तमाशा करते तू.
हो ना गं मम्मी, आजी आल्यावर लय लाड करते ना आजी पप्पाला. पप्पा मग तुला मारते, बोलते काहीची काही नाही तर काय. मला ना खूप खूप राग येतो आजीचा आणि पप्पाचा. तू इतकं काम करते, इतकं काम करते, तरी तुला जीवच लावत नाही कोणी. नुसतं बोलतात, मारतात, हा नुसतं असंच करतात. का बरं गं असं?
काय मग आता काय माहिती माय काऊन असं तर. अं, एखाद्याचं नशीबच फुटकं असते, एखाद्याच्या नशिबात दुखलेलं असते. काय जाऊ दे माय, जाईन माय दिवस निघून. माय तू लवकर मोठी होई, हं? लवकर मोठी होई आणि मग अं, मग मला कोणीच बोलणार नाही, मारणार नाही मग.
हा मम्मी, मी मोठं होऊन ना नोकरी लागली ना, मग तुला छान छान ठेवून तुला काम करायला जाऊ देणार नाही, काय नाही. तुला कोणाला मारायची बी हिंमत होणार नाही मग. हो.
<laughs> कसं कोणी लेकरू बा, कसं कोणी लेकरू बा माय मग.
बरं झालं का स्वयंपाक? मग दे ना मला जेवायला, मला भूक लागली ना गं. काय केली भाजी?
माय भाजीलाच काही नव्हतं मग चटणीची चटणी भाकर खातील माय तू.
हा मम्मी, मी खाते ना. तू काय पण केलं तर मी खाते. मला माहिती आहे ना आपल्याकडे पैसे नाही, छान छान जेवण बनवण्यासाठी आपल्याकडे पैसे नाही, मला माहिती आहे. दे मला काही पण दे.
सकून सकून बाया काढत नाही लवकर. दहा वाजता इथं पोचायला पाहिजे वावरात. मग दिवसभर चांगलं भरपूर काम होतं. काल काय एक आली दुपारी बाया, एक आल्या, बाकीच्या आल्या बारा वाजता. आणि काय सारखी लावणं होईल. आज आताच अकरा गाला बारालाच पोचते काय की. हं. मी सगळं काम केलंय सकाळपासून येईल मी. ढोरं वासरं शेण पाणी काढलं, जनावराला पाणी टाकलं, पाजलं, हे चारा टाकला. नाही तर काय सखूचा पत्ता नाही. अशी घरी बसू बसू भदाडीची भदाडी झाली. ए.
आज लय मोठे अंडे जमा झाले गड्या. आता चांगल्या कोंबड्या अंडे द्यायला लागल्या पहा. मस्त चांगला बिझनेस चालू आहे आता मग. आता काही टेन्शन नाही. आता डायरेक्ट बाहेर बाहेर राज्यामध्ये माझे अंडे गेले पाहिजे असा बिझनेस चालू करायचा आहे. त्याच्यासाठी एखादा ट्रक लावावा लागेल भाड्यानं. लावायचं काम पडलं तरी लावू शकतो मी, तसं काही नाही, पण बाहेर निर्यात झाले पाहिजे अंडे तर तर खास. मग गावात शेजारी पाजारच्या गावात जाते अंडे, पण मग तरी पण एवढं काही नाही. सस्ते मागते लोक, काय असे गावातले लोकही आपल्या सस्ते सस्ते मागतात, कमी करा कमी करा भाऊ करतात. दोन तीन अंडे तर फुकटच घेऊन जाते आणि काय. अरे बाबा तुम्ही अरे डायरेक्ट वावरले कुक्कुटपालनावर आमच्या. कसं काय येणं केलं कडे आमच्या कुक्कुटपालनावर? या ना, काय पाहिजे सांगा ना. अंडे पाहिजे का तुम्हाला का कोंबडी पाहिजे? हो, मला ना अंडे पाहिजे पाय, एक डझन अंडे दे बरं मला. बरं घ्या ना, घ्या, देतो ना, देतो. काय चालेल मग बाबा, तुम्ही भेटलेच नाही लय दिवसाचे. काही नाही भाऊ, असंच असंच कुठलं आता घर संसारात. आता बायको आली नवी. काय बायको आली म्हणजे लग्न केलं काय तुम्ही डबल? हा भाऊ, तुला माहीत नाही का? अख्ख्या गावाला माहिती. तुझी बहीण आलती ना त्या दिवशी, सकू, तुझी सकू बहीण ती आलती ना त्या दिवशी. आणि तुला माहीत नाही का बाबा? बापरे बाप, पाय म्हातार. नाही नाही बाबा, बाबा मला नाही माहिती, काही काही माहीत नाही मला.
बरं बरं बरं. मग काय अं, आजीला लागते का? आजीला लागते का अंडे? असं काही नाही, आजीला आजी बी खाती, मी बी खातो. दी दी बरं पटकन एक डझन देऊन टाक. मग घरी जातो, मस्त म्हातारीला अंडे करायला लावतो पाय मस्तपैकी. हो हो देतो ना, घ्या ना, घ्या, देतो देतो, हां देतो. काय रे पण एक अंड, एक अंडाचा भाव काय आहे? अं, तसं मी अं, तसं गं सहा सात रुपयाला देतो बा गावातल्या लोकांना. आणि तुम्हाला तुम्हाला घ्या सहाला घ्या. तुम्हाला कसं आहे आता तुम्ही आपल्यावर लय उपकार करेल बाबा बाबा म्हणून घ्या सहाला देतो तुम्हाला. अं, असं करे असं करे, काही कमी कमी नको करू बाबा. तुझ्या भावात देतो त्याच भावात दे मला बी, काही कमी नको करू, असं काही नाही. आता तू बी कसा गरीब माणूस पडला आणि कुठं गरीबाचं खा. दे सातलाच दे. बाबा खरंच तुम्ही लय चांगला माणूस आहे गड्या, खरंच खरंच लय चांगलं, लय चांगले माणूस आहे तुम्ही. इतका विचार नाही करतो कोणी लोक असे मोलभाव करते बापा, लयच मोलभाव करते लगे, इतके कमी करा आणि तितके कमी करा आणि असं करते पा. पण तुम्ही नाही बाबा असं करत. ए बाबा मला माहिती आहे ना सगळं, जाणीव आहे मला त्या गोष्टीची. हं, मग कुठं मोलभाव करा कुठं नाही हे तर कळतं ना रे बाबा. आता आपल्याला अनुभवी माणूस आहे मी. हा ना बाबा, खरंच तुमच्यासारखे माणसं भेटत नाही पा.
कुठे गेले म्हातारा? म्हातारा म्हणलं थांब साहेब करू नको, मी आत्ताच येतो म्हणून, पत्ता नाही अजून. हं. मला फोन लेस वाकड तोंड होतो हिचं. हं. मला पण करता येतं. हं. कधी मला पाहिलं हो करते, कधी पाहिलं हो वाकड इकडे तोंड करते, माकड तोंडी. ओ बाई काय म्हणलं तुम्ही मला? हं? शिवाय नका देऊ ना, मी काय बोलले तुम्हाला? बोलली नाही, पण तोंडावरच थोबाड पाय कसं केलं मग? मला फोन वाकड तोंड करते का हो? तोंड मव अंग मव सगळं मव, आणि तुम्हाला काय करायचंय? मी तोंड वाकडं करेन नाही तर इकडं करेन. करणं नाही करणं, वाकडं करणं इकडं कर, मला काय करायचंय? अ तिकडं मला नको डोकं लवकर, मी डोकं लावून राहिले, मला शिवी दिली म्हणून बोलू राहिले मी. हं, मी तर नांदी लागत नसते. काय माही नागा चालले माझ्या किचनमध्ये, घाण बाई असली तर यायलाच नाही पाहिजे, सगळा दिवस खराब जातो. हं. कशाला आली मग माकडी?
अरे म्हातारे.
आता भाभी कुठे गेलते तुम्ही? आले का? आले भाभी, काय आणले अंडे?
हा घे बरी हे अंडे पटकन आणि मस्त काहीतरी बनव अंड्याचं, मस्त ऑमलेट गिमलेट काहीतरी चटपटक बनव बरं मस्त लगे धर.
अरे बापरे, लय मोठे आणले हो.
हा मी एक डझन मागितले ते, पण त्यांना शिल्लक दिले पहिले मोठे.
हां तसंच करते, पैशासाठी लोक शिल्लक टाकते.
नाही हो म्हातारे, पैसे नाही, पैशासाठी नाही केलं त्यांना. त्यांना एक डझनचेच पैसे घेतले माझ्याकडून. ते पोरगे पाय एक असं गरीब पोरगे पाय लगे, त्यांना कुक्कुटपालन चालू करेले. अं, असं पम्मू नावाचं पाय त्या दिवशी नव्हतं त्याला सकू, सकूचा भाऊ आहे पाय, गरीब आहे लई. आता कुक्कुटपालन चांगलं चालू केलं, चांगलं चालू आहे, तर दिले त्यांना मला. हं, त्याला आपण आपलं घर दिले पाय, इकलेलं आहे मी त्याला घर स्वस्त स्वस्त देऊन टाकले, त्याच्या बजेटमध्ये देऊन टाकलं पाय. तर तेव्हापासून ते लय उपकार मानतो मी म्हातारे, लय उपकार. ते म्हणतो बाबा तुमच्यामुळं तुमचे लय उपकार आहे बा मायावर, असं म्हणतो बा. तर दिले त्यांना पाहिले मोठे, मी नको नको म्हणतो ते तरी दिले त्यांना. म्हणलं आता दी बापा तो इडलीची इच्छा येतं.
असं असं हां बरं, तसं असं ना ठीक आहे, मग करते मी. हां बसा तुम्ही, अं, जा बेडरूममध्ये बसा, आणते मी मस्त करून.
लवकर कर बरं का, लय तोंडाला पाणी सुटलं माया. हम्म.
लहान लेकराच्या पलीकडचं बाबा म्हाताऱ्याचं या. <laughs> असं मस्त झणझणीत ऑमलेट करते आणि मस्त म्हाताऱ्याला खाऊ घालते पहा माझ्या हातचं.
वा मस्त वास आला गड्या, लय भारी बनवलं काहीतरी म्हातारीनं. आण म्हणा म्हातारी लवकर, आण हो म्हातारी लवकर, चाल दम निघा नाही मला खायला.
काय लहान लेकरांना करता म्हातारे तुम्ही, दमच नाही लगे जसं.
नाही ना दमच नाही पाय, तो हातचं काही खायचं म्हणलं तुम्हाला दमच नाही नाही पाय. चल आण बरं लवकर, आण बरं, काय बनवलं पोदी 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 लवकर पोदी. वा काय आयटम आहे कडे नावाच. हां काय म्हणते म्हातारी याला?
हे इंग्लिश आमलेट आहे, इंग्लिश आमलेट खाऊन बघा मग म्हणा.
नम नम हम्म. चव चव तर भारी गड्या वा. अम नम नम हम्म. हा, मस्त वा.
तुम्हाला एवढं ढेकर अरे बापरे,
लय पोट भरलं गड्या.
पण म्हातारा पाहा ना तुम्ही लगे कशा आणि मला म्हणले पण नाही खाय म्हातारे का काही काहीच नाही ना, कशाला ते एकटेच गट्टम केलं सगळं.
अरे अरे हा यार, ते ऑमलेट पाहून ना मला ना दमच निघाला नाही पाय. दिसायला एवढं भारी होतं तर म्हटलं खायला किती टेस्टी असन म्हणून घेतलं पाय गटप करून सनी. तरी इतके मोठे आणले मी ते अंडे, त्याचं काय करायचं आहे कर, तुला जे करायचं ते कर आणि खाय, आपलं काही म्हणणं नाही भाऊ, खायचं आहे कर तू.
हं, मी तर करून खाणारच आहे, काही म्हणले तुम्ही कर खाय तरी करणार आहे, नाही म्हणले कर खाय तरी मी करणारच आहे, पण तुमचं म्हणणं काम होतं ना खाय म्हणून म्हातारे दोन घास. हं, काय बापा.
अरे यार हट, रुसली काय को बाबा म्हातारी. हो गड्या मला बी ध्यानच नाही आलं कर खाय म्हणून दोन घास खाय माझ्या संग काहीच नाही. काय गड्या कसं झालं गड्या मला हे.
अरे माझी सासू काय कोणी? हम्म, हम्म, हम्म. माझी सासूची लयच लांब बसली घरापासून येऊन लगे इतक्या लांब. अरे बापरे, लयच तोंड पाडून बसली म्हातारी. काय सुनासोबत भांडणं गिंडणं करून आली काय बाहेर रुसून? ओ मामी, मामी, अरे ऐकायला बी जाईन नाही, काय विचार चालला कोणी एवढा? ओ मामी.
अरे जावाई बापू तुम्ही अं, बोला ना काय म्हणता?
काही मी चाललो होतो घरी, दिसला तुम्ही मला इथं म्हणून पाहायला आलो. कोण बसले एवढं तोंड पाडून बुवा?
काय सांगा बाबा तुम्हाला आता मोठा मासे जेवणाचे.
अं, काय झालं सांगा ना.
काय सांगू बाप्पा तुम्हाला जावाई, ती पोरगी ना घरात घुसली बसून असं लगे नको नको करून ठेवलंय ना, ती काही काम करत ना मला काही करू देत करतच नाही लगे. पहा आम्ही घरीच आहे, काल घरी आज घरी, लवकर आवरत नाही, सकाळी डबा करत नाही काय नाही, ते काम नाही धंदा नाही. हा मी कामाची बाई आहे, मला का बिना कामाचं होतं का? बिना कामाचं होतं का मला तुम्ही सांगा.
हो सासूबाई ते पण बरोबर आहे, पण काय काहून नाही करत ती सकाळी उठून काम लवकर लवकर?
काय माहिती आता तिलाच माहिती बापा, सुनाचा काहीच फायदा नाही मला तर काहीच फायदा नाही सुनाचा, उलट नुकसानाची मोह ते सुना आल्यापासून घरात.
तसंच असतं आता मोठ्या घरची सून केली तर तसंच असतंय.
कोणा केली बाबा मोठ्या घरची सून? कोणा केली? कोणची इच्छा होती मोठ्या घरची सून करायची?
हा पण ते आता काही का आहे ना काही का ना, ती आली पुढून म्हणा का तुमच्या लेकानं आणलं म्हणा तिला.